ज्याला आता मस्तपैकी आपल्या म्हशीला आणि जर्शीला असं मंडळी गवत टाकतो खायला आणि परत आपलं मस्तपैकी आपल्या शांताबाईच्या हातची मऊ लुसलुशीत भाकर लॉकडाऊन मध्ये खात बसायचं. काय टेन्शन नाही घ्यायचं. चला, आलो आलो, थांबा थांबा, तुम्हालाच खायला घेऊन आलोय. <laughs> चला, हे बघा, हे चुंगळा मुंगळा बघा, दोघींना बी आणले. कालवा करायचा नाही, वाटून वरबून खायचं. शियाण्या बाई हा, हे बघ, हे तुला बी, सगळ्यांना मिळेल पोटभर. काय टेन्शन घेऊ नका, खातो बी. आणि अजून लागलं शिल्लक मागायचं, हो का, इथंच ठेवतोय. हा. आता का चुंगळा मुंगळा, तुला काय सांगू, तुमचा व्यवहार म्या चालू केला, व्यापार चालू केला म्हशी बरोबर जर्शीचा, तवा कुठं मला चांगले दिवस आले. नाही तर माझं कसं झालं होतं, असून अडचण आणि नसून खोळंबा. या लय तालुक्यात फेमस म्हशीची व्यापारी, पण त्याच्याला खायला बेकारी. डोळा वाटारून माझ्याकडे बघायचं नाही, निळ्या डोळ्यावाली तू. हा, ऐश्वर्या राय माझी, हिचं नाव ऐश्वर्या राय आजपासून.
अहो, अहो, ऐकलं का?
अहो, तू बोलली?
ऐकलं का?
अहो, ऐकलं का? माझी म्हैस बोलायला लागली. हा, तूच बोलायला लागली, तूच. हो म्हणती निळ्या डोळ्याची ऐश्वर्या. नाही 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 नाही, तूच बोलली असणार. हा.
अहो, ऐकलं का?
अहो, ऐकलं का? अरे तुम्ही माझ्या शांताबाईच्या आवाजात बोलून का माझ्या डोक्याचा दिमाग खायला लागलाय? हा, त्या शांताबाईनी तिथं मला पकिवलं, ही तो गोट्यात तुम्ही मला पकिवताय. अरे नको नको झाला माझा जीव सगळा. काय
मुर्दा बशिवला तुमचा. हा, अहो त्या म्हशी संग काय बोलताय? माझ्या संग बोला की.
तुझ्या संग बोलू?
मग?
हा, तू कोण आहे?
म्हस.
तू म्हस?
देवा रे देवा देवा.
शांताबाई, तू माझी म्हस आणि मी तुझा रेडा.
झालं हसून? नाही, मी काय म्हणते, हसून झालं असेल तर ही किटली घ्या आणि काढा धार.
धार काढू?
वैताग आणला या बाबांनी नुसता.
शांता, धार काढू म्हणती, पण कुणाची?
अव, म्हशीची.
म्हशीची? अगं पण शांता, नेमक्या कोणच्या म्हशीची धार काढू?
अव, त्या गोट्यातल्या म्हशीची म्हणते मी.
<laughs> गोट्यातल्या म्हशीची काढतो की गोट्यातल्या म्हशीची. घरच्या म्हशीची धार काढाय आमचं कुठं लय भाग्य आहे तेवढं.
धार काढा लवकर, म्हणजे मी तुम्हाला देईन.
अयो, शांता, असं चार चौघात काय बी बोलत जाऊ नको. काय देशील तुम्हाला एकांतात सांग की.
चहा म्हणलं मी, तुम्हाला काय वाटलं?
मला वाटलं आपलं.
उरका पटकिनी, मला धोतर आणायला जायचंय.
काय तुला धोतर आणायचं? आयला ही शांता काय डोक्या बिक्या पडली का काय? आता हे धोतर नेसणार म्हणजे शांता मी काय चार चौकात तुझं लुगडं नेसून चिम्मा फुगडी चिम्मा फुगडी खेळू का?
अहो, तुमचं धोतर फाटलंय चार जाग्यावर, तुम्हाला आणायचंय, मला कुठं काय?
असं आयला ह्या बायाला चाबरी असतात बरं का. हा बरं शांता, मला धोतर आणायचंय म्हणल्यावर तुला बी काहीतरी आणायचं असेलच की.
आता का नाही तुम्ही एवढा आग्रह करताय म्हणल्यावर मला 5 साड्या, ब्लाऊज पीस, गाऊन आणि 2 चपला बस.
हा. हा. चपलानी तोंड हाणीन. चप्पल आणतीया. अगं हे तो कोरोनामुळे सगळं किस्सं मोकळं झालं आणि तू चपला आणायची म्हणते, ते काय चालणार नाही बघ शांताबाई. जसं मी फाटक्या धोतरावर दिवस काढतोय तसं तू सुद्धा फाटक्या साडीवरच दिवस काढायचं.
आमची साडी आहे, आम्ही काय बी करू. वड्यात नेऊन धुवायला टाकू, पत्र्या वाळ्यात घालू, नाहीतर मग अंगावर घालून गावभर मिरू. आमची साडी आहे, आम्ही काय बी करू.
शांत कळालं बाबा, तुझी साडी तुला काय करायचं ते कर. हे बघ, ही कॅटली घेतो, फसा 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 दोन्ही म्हशीची धार काढतो आणि तुला पाहिजे तेवढ्या साड्या आणायला नेतो. चल पटकीनं उरकून घे, मी धार काढतो. निघ. साड्या आणि म्हणती.
DJ DJ DJ
या या या, नमस्ते. नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. हाय का ओळख आपली?
हा, ओळख तुमची ओळख विसरून जमतंय काय?
साड्या गाऊन वगैरे कुठं मिळतो?
साड्या गाऊन घ्यायच्यात?
ना मला नाही, हिला हिला.
हा, त्यांनाच म्हणतोय की. हा, साड्या गाऊन वरती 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 जावा. पप्या, मॅडमला साड्या गाऊन दाखव रे.
अहो चला चला,
हाय ना पप्पा व्यवस्थित?
हाय, जाऊ जाऊ, काय अडचण नाही.
खूप बोलावं लागतं. चला
चल शांत चल, नीट पायऱ्यांना घसरून पडशील. आईला ही वर गेल्याशिवाय आपण जाण्यात मजा नाही, नाही तर माझ्या बरोबर खाली.
चला या पटकन.
आलो आलो.
सेल्समॅन शोचा सिंग.
काय ह्या माश्याने बी ताप दिलाय शेट. काय 4-4 महिने पगार करा ना. ही साड्या डिपार्टमेंट माझ्याकडे दिलं या. इथं काय बायाच येते त्या नुसत्या पुरी सुरी याय ना त्या. मी झालोय काडीला माग. सगळं कशाचं काय गोळ झालाय. 4-4 महिने इथं पगार नाही काय नाही, नुसतं फॅन सुद्धा लावून.
ए पप्पे, अरे साडे बिडे दाखवू की.
बघ आता साड्या तुम्हाला आणि बिडे हाणला काय?
ए आगाऊपणा करू नको, साड्या दाखव मला.
नाही अहो काका, माझा जरा फटकळ स्वभावच आहे. साड्या वय.
हा दाखव साड्या.
ओ मावशी या की.
हा बस शांत. आईला बघा
चांगल्या दाखव बर का.
हो हो या, बसा बसा.
चांगल्या दाखव मस्त पैकी आपल्या अशा फक्कडबाज बायकोला.
तसे त्या दिसते तेच बर का.
अरे ह्या म्हाताऱ्या बायांच्या साड्या कुठे दाखवतो, दिसना का तुला मॉडेल? हा जर चांगलं दाखव की.
या काकींसाठी हो का ही साडी एक नंबर आहे. 4000ची साडी आहे बा काकी.
एक नंबर आहे. ही एक नंबर आहे का?
चांगले चांगले दाखव.
चांगलं दाखव जरा.
काका, हो का, ही बघ साडी.
ही साडी बघू बघू बघू.
हो.
ए पोरा, अरे तू माझ्या टोपीवरून धोत्राव जाऊ नका, हे आपण लय स्टँडर्ड आहे. चल चांगली चांगली दाखव. अरे काय असली पोटे रेवणी दाखवतोय रे साड्या तू.
तर काय तर नुसती पोतेरवाणी कपडे दाखवतो या, जरा महागातली दाखव की.
अरे जरा मागातली दाखव की. तुला माहिती आहे का मी कोण आहे ती?
महागात तुम्हाला बी माहिती का मी कोण आहे? इथंच कामाला असतो.
हा
हे बघा महागातली साडी.
ती दाखव.
दुसरी दाखव. हे बघ, ह्या सगळ्या साड्या घेतल्या.
सगळ्या?
सगळ्या. हा.
अरे काय मरस तर घालती का काय मग?
ए पप्पिया, तुला काय करायचंय? बायको माझी का तुझी? नाही सांग, माझी का तुझी?
तेवढं बी आहे, मी कुठं म्हणलोय जावा माझ्या.
हा जा, पिशवी आण आणि त्या पिशवीत भर. चल. बघितलं कसं होतं? मग हा, भर पिशवीत.